sindhudurg जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाची समजली जाणारी भराडी देवीची आंगणेवाडी यात्रा जाहीर झाली आहे. ही यात्रा 22 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे. यात्रा कधी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेले असते, कारण दरवर्षी लाखो भक्तगण आंगणेवाडी यात्रेसाठी येत असतात. यात्रा डाळप करून जाहीर केली जाते. आज डाळप पूर्ण झाल्यानंतर पहाटे आंगणेवाडी यात्रेची तारीख जाहीर झाली आहे. यात्रेची तारीख जाहीर झाल्याने आता रेल्वे तिकिटांसाठी झुंबड उडणार आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.